Kolhapur शहरातील कचरा उठाव करणाऱ्या टिप्पर गाड्यांना लागलेलं समस्यांचं ग्रहण सुटताना दिसत नाही. सीएनजी गॅस नसल्यानं, इंजिन नादुरुस्त झाल्यानं आणि टायर नसल्यानं तब्बल बत्तीस टिप्पर गाड्या जागेवरच थांबून आहेत. त्यामुळे ऐन पावसाळ्यात शहरातील कचरा उठावाचं काम विस्कळीत झालंय. दुसरीकडे या टिप्पर गाड्या दुरुस्त करण्यासाठी महापालिका प्रशासन उदासीन आहे. त्यामुळे शहरातील कचरा उठाव व्यवस्थित का होत नाही याचं स्पष्ट उत्तर मिळतंय.
Kolhapur शहरात जमा होणारा कचरा उचलण्यासाठी एकशे एकोणसत्तर टिप्पर गाड्या आहेत. त्यापैकी पासष्ट गाड्या सीएनजी गॅसवर चालतात. मात्र ठेकेदाराकडून बिल थकल्यानं गॅस पंप मालकानं इंधन देण्यास नकार दिलाय. त्यामुळं गॅसवर चालणाऱ्या टिप्पर गाड्या बुद्ध गार्डनमधील डेपोमध्ये थांबून आहेत. गॅसवरील पासष्टपैकी चोवीस गाड्या नादुरुस्त आहेत. त्यापैकी पंधरा टिप्परच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे. तर उर्वरित नऊ टिप्पर गाड्या टायर नसल्यानं बऱ्याच दिवसांपासून एकाच जागी थांबून आहेत. शिवाय एक्केचाळीस गाड्यांपैकी तेहतीस गाड्यांमध्ये गॅस उपलब्धतेच्या प्रमाणावर एक फेरी मारण्याच्या सूचना कर्मचाऱ्यांना दिल्या आहेत. तर गॅस संपल्यामुळं आठ टिप्पर गाड्या बंद आहेत. या परिस्थितीबद्दल मानवाधिकार सहाय्यता संघाच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेच्या प्रशासन अधिकाऱ्यांकडे विचारणा केली. त्यानंतर पुढील दोन दिवसात टिप्परसाठी पन्नास टायर मिळतील. तसंच थकबाकी संदर्भात गॅस पंप मालकाशी चर्चा सुरू असून लवकरच गॅस उपलब्ध होईल आणि कचरा उठावाची यंत्रणा सुरळीत सुरू होईल असं सांगण्यात आलंय. यावेळी मानवाधिकार सहाय्यता संघाचे शहराध्यक्ष तानाजी जाधव, उपाध्यक्ष राजेंद्र माळवी पाटील, योगेश कांबळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.